वृंदाला बाळ होणार होते म्हणून घरात सर्व खुश होते. आता पुढे. वृंदा हळूहळू खुश राहायला लागली. मनावरचा ताण कमी करायला लागली. कारण याशिवाय दुसरा पर्याय तिच्याकडे नव्हता. तिच्या खुशीत जोगेश्वरी व राजेश्वर आनंदी होते, पण मनातला तिच्याविषयीचा राग ते विसरले नाही. या दोघांनीही थोडीही भनक लागू दिली नाही की समोर ते काय करणार आहे. याउलट राजेश्वर तिची काळजी घेऊन तिच्यावर प्रेम दाखवू लागला. जास्तीत जास्त वेळ तिच्यासोबत राहू लागला. एक दिवस वृंदा राजेश्वरला म्हणाली, माझी तुम्ही खूप काळजी घेताय, thanks. पण मुलीकडे सुद्धा लक्ष देत राहा. मला थकवा खूप जाणवत आहे दिवसेंदिवस. मी पाहिजे तशी त्या दोघींची काळजी नाही घेऊ शकत. ही काही सांगायची गोष्ट आहे वृंदा. त्या माझ्याही मुली आहेत. तू चिंता नको करू. मी त्यांना व्यवस्थित सांभाळतो. फक्त तू तुझी काळजी घे. घरामध्ये आई आणि दादासाहेब पण आहे त्या दोघींना सांभाळायला. तनू मनू आनंदी राहतात छान. वृंदा म्हणाली, तसे नाही हो. आपल्या दोन्हीही मुली आजीला खूप घाबरतात. त्यामुळे त्यांच्याजवळ जास्त जायला बघत नाही. आणि दादासाहेब एकटे काय काय करतील? म्हणून तुम्हाला म्हटले की मुलींकडे लक्ष देत जा. हो हो, देईल. तू आराम कर. राजेश्वरने वृंदाला धीर दिला. वृंदाचा पूर्ण जीव मुलींमध्ये आहे हे राजेश्वरला चांगलेच माहिती होते. दोन्ही मुलींना काहीच कमी नाही झाले पाहिजे याची वृंदा बरोबर काळजी घ्यायची. त्यांच्या खाण्यापिण्याची, त्यांच्या अभ्यासाची व्यवस्थित सोय वृंदा करून ठेवत होती. परंतु आता ती स्वतःच तब्येतीने थोडी त्रासली होती. त्यामुळे मुलींकडे दुर्लक्ष होत आहे याचे तिला वाईट वाटत होते. राजेश्वरने या काळात तिचा भरपूर साथ दिला. तो आपल्या दोन्ही मुलींकडे वृंदाच्या ऐवजी लक्ष द्यायचा. दादासाहेब पण मुलींकडे लक्ष देत होते. दोघींनी बरोबर जेवण केले की नाही, शाळेत जात आहे की नाही हे सर्व दादासाहेब काळजीने बघत असत. हे सर्व बघून एकदा जोगेश्वरी दादासाहेबांना म्हणाल्या, मुलींची कितीही काळजी घेतली तरी त्या परक्यांचं धन होणार आहे शेवटी. त्यामुळे इतके भावनाप्रधान होऊ नका त्या दोन मुलीत. दादासाहेब म्हणाले, जोगेश्वरी, हे बोलण्याआधी विचार कर जरा. आपल्याला पण एक मुलगी आहे. तिचे पण आपण प्रेमाने संगोपन केले तेव्हा तर तू असे नव्हते म्हणत. मग आता राजेश्वरच्या मुलीसुद्धा आपल्याच नाती आहे ना? आपल्याच घरातल्या मुली आहेत. त्यांची व्यवस्थित काळजी नको का घ्यायला? वृंदाची तब्येत आता अशी आहे, ती त्यांच्याकडे लक्ष देऊ शकत नाही. तिचे दिवस भरत आले आहे म्हणून आपल्याला त्या दोघींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आणि त्याही बिचाऱ्या दोन्ही छोट्या आहे, अजून 4 वर्षाच्या नाहीत. वृंदाची बाजू घेऊनच आपण त्यांची काळजी घेतच आहोत. पण तुम्ही जरा जास्तच त्यांच्या मागे लागले राहता म्हणून सहज म्हटलं मी. जोगेश्वरीने उत्तर दिले, मला जितका वेळ मिळतो आणि मला जितकी आवड आहे तितकी मी त्या मुलींची काळजी करील. तू माझ्यामध्ये बोलू नको. जोगेश्वरीने दादासाहेबांच्या बोलण्यावर काहीच उत्तर न देता निघून गेल्या.
वृंदाचे दिवस भरत आले आणि तिची डिलिव्हरी जवळ आली होती. घरात सगळेच उत्सुक होते यावेळेस मुलाचा चेहरा बघण्यासाठी. फक्त दादासाहेबांना वाटत होते वृंदाची डिलिव्हरी सुखरूप झाली पाहिजे, कारण तिची तब्येत बरीच नाजूक होती. त्यांना मुलगा किंवा मुलगी यापेक्षा जास्त वृंदा सुखरूप असणे जास्त महत्त्वाचे वाटत होते. वृंदा घरात चहा करत होती. दादासाहेबांनी म्हटले, वृंदा मला पण दे चहा. वृंदा त्यांचा चहा घेऊन बाहेर आली. वृंदा, आता घरातले कोणतेच काम करायची तुला गरज नाही, आराम करत जा बस. तू पण चहा घे. आरामच करते दादा, कधी कधी त्याचा पण कंटाळा येतो, म्हणून जरा पाय मोकळे करायसाठी आली होती. आणि चहा पण पाहिजे होता मला. तुला काही लागले तर सांग, कशाचीच काळजी करू नको. हो दादा, राजेश्वर पण काळजी घेतात माझी, पण तुम्ही तनुमनूकडे विशेष लक्ष देता म्हणून मला खूप चांगले वाटते. मी निश्चिंत राहते तुमच्यामुळे. अगं वृंदा, असे कसे म्हणते, त्या माझ्या नाती आहेत. अशावेळी मी त्यांची काळजी घेतली तर काय झाले? तुला बरे असताना तू नाही का आमची बरोबर काळजी घेत? आम्हाला काय हवं नको ते सर्व बघतेस तू. मग तुझी मदत आम्ही नाही करणार तर कोण करणार? ते काही नाही, तू मस्त आराम करत जा आता आणि तनुमनूची काळजी अजिबात करू नको. त्यांच्याकडे लक्ष द्यायला मी आहे. हो दादा. वृंदा उठून तिच्या रूममध्ये आराम करायला निघून गेली. दादासाहेबाला वृंदाची खरंच काळजी वाटत होती. ते विचार करत होते, माहिती नाही ही डिलिव्हरी झाल्यानंतर जर मुलगा झाला तर राजेश्वर आणि जोगेश्वरी काय करते? खरंच त्यांनी म्हटल्याप्रमाणे मुलाला ते सरोजकडे तर नाही नेऊन देणार? त्यावेळी वृंदाला किती वाईट वाटेल आणि तिच्यावर काय परिस्थिती येईल याचा ते विचार करत होते. पण नाही, असे त्या दोघांना काहीच करू देणार नाही मी. मी असल्यावर असे काही होऊ देणार नाही. आज जोगेश्वरीने खास राजेश्वरला बोलवून विचारले, राजेश्वर, अजून किती दिवस आहे वृंदाची डिलिव्हरी व्हायला? पुढल्या हप्त्याची तारीख दिली आहे आई. म्हणजे जवळच आहे दिवस. वृंदाची तब्येत वगैरे ठीक तर आहे ना? तिच्याकडे लक्ष ठेवत जा. आणि तू तुझ्या बोलण्यावर कायम राहणार आहेस की विसरला? मी नाही विसरू शकत, मला माझे शब्द माहिती आहेत. पण भीती वाटते ते वृंदाच्या तब्येतीची. जर त्याचा तिच्यावर काही वाईट परिणाम झाला तर? काही होणार नाही तिला. त्यासाठी तू का तिने जे केले ते विसरून जाणार आहे? मी तर नाही विसरू शकत. पण आई, ही सजा तिला खूप मोठी सजा तर नाही होऊन जाणार ना? आपल्याला सरोजकडे मुलाला काही दिवसच ठेवायचे आहे. जोपर्यंत वृंदाला तिची चूक कळत नाही त्यानंतर आपण आपल्या नातवाला घरी घेऊन येऊ. मी थोडीच माझा नातू सरोजकडे सोडणार आहे नेहमीसाठी. जोगेश्वरीचे हे बोलणे ऐकून राजेश्वरला मनातून बरे वाटले. त्यांनी तर निर्णय घेतला होता सरोजकडे मुलाला सोडून द्यायचे, पण रोज तो त्याच काळजीत होता की वृंदापासून मुलाला दूर केले तर नक्की काय होईल.
वृंदाची तब्येत वगैरे बिघडली तर या दोन लहान मुलींचे कोण करेल म्हणून तो धास्तावला होता. पण आज आईने म्हटलं की आपण काही दिवसांनी, काही महिन्यांनी त्या मुलाला आपल्या घरी घेऊन येऊ, तेव्हा राजेश्वर बिनधास्त झाला. कमीत कमी वृंदाला तिच्या चुकीची सजा मिळण्यासाठी इतके दिवस तिच्यापासून मुलाला दूर ठेवणे त्याला बरोबर वाटत होते. हो आई, हा पर्याय बरोबर आहे. मलासुद्धा पटले. पण त्याआधी आपल्याला सरोजला कल्पना द्यावी लागेल की त्या छोट्या मुलाला ती सांभाळू शकली पाहिजे. कारण तिचासुद्धा स्वतःचा मुलगा आहे 2 वर्षाचा. तो लहान मुलांना सांभाळणार की नाही ती? तू तिला विचारून घे. सांभाळेल. मी तिला तुझ्या आधीच फोन करून सगळं काही सांगितलं आहे. ती नक्की सांभाळेल. वृंदाला भेटायला आली होती तेव्हा पण मी तिच्या कानावर घातले होते. मग ठरले तर, सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नको, राजेश्वर बोलले. सरोज म्हणजे राजेश्वरची लहान बहीण, राजेश्वर पाठची, आणि तिच्यापेक्षा अजून एक लहान भाऊ होता. तो सगळ्यांपासून अलिप्त राहायचा. जोगेश्वरी तो घरात लहान असल्यामुळे खूप जीव लावत होती त्याला. त्याची बायको पण जोगेश्वरीच्या आवडीची, कारण तिने घराण्याला वारस दिला होता. सरोज चांगल्या घरी पडली होती. तिला एक मुलगा, नवरा चांगला पगार कमवायचा. सुखी कुटुंब होते. पण सरोजची एक वाईट सवय म्हणजे नेहमी माहेराला येऊन वृंदाबद्दलचे आईचे कान भरायची. तिच्या घरी सर्व बरोबर असतानाही माहेरून काही ना काही अपेक्षा असायच्यात, ज्या जोगेश्वरी वेळोवेळी पूर्ण करायची. आताही जोगेश्वरी वृंदाला धडा शिकवायची म्हणून हे जे करत होती ते सरोजला खूप आवडले होते मनातून. तिला खूप आत्मिक सुख मिळाले होते त्यातून. जोगेश्वरीला सरोजचा खूप सपोर्ट होता. राजेश्वर नेहमी वृंदाची साथ द्यायचा, पण यावेळेस राजेश्वरही जोगेश्वरीच्या बाजूने झाला होता. या गोष्टीचा जोगेश्वरीने आणि सरोजने चांगलाच फायदा उचलला. आज सकाळी सकाळीच वृंदाला हॉस्पिटलमध्ये नेण्याची घाई झाली आणि तिला ॲडमिट करण्यात आले. डॉक्टरांनी ती खूप अशक्त आहे म्हणून ऑपरेशन करायला सांगितले. काही तासातच वृंदाचे ऑपरेशन झाले आणि तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला, जो प्रकृतीने आणि दिसायला खूप सुंदर होता. सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. जोगेश्वरी तर खूप खुश होत्या. नर्सने बाळाला जोगेश्वरीच्या हातात दिले तेव्हा त्या म्हणाल्या, बघ, मीच म्हटले होते मुलगा होणार. हा आहे जोगेश्वरी पंजाबराव बारापात्रीच्या घराण्याचा वारस. सरोजसुद्धा दवाखान्यात पोहोचली. सगळे त्या मुलांमध्ये खुश होते, पण वृंदाकडे कोणाचेच लक्ष नाही. ऑपरेशन झाल्यानंतर ती काही काळ बेहोशीतच होती. राजेश्वरने वृंदाकडे बघितले. ती झोपलेलीच होती. त्यामुळे त्याला त्याच्या मुलाला बघण्याचा मोह आवरला नाही. तो सुद्धा जोगेश्वरीसोबत आनंद मनवण्यात गुंग झाला.